अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशापर्यंत आले आहेत ते भाग्यशाली बाळ आहेत, कारण हा संदेश तेथेच पोचेल जिथे नकारात्मक ऊर्जा नसेल आणि तेथेच ऐकला जाईल. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ श्रद्धेने आणि विश्वासाने हा पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ऐकतील त्यांचे भाग्य काही काळातच उजळणार आहे. त्यांचे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचला की त्यांनी समजावे की आता इथून पुढे आर्थिक प्रगती, खूप काही संपन्नता आणि जी मागितलेली मोठी इच्छा आहे ती पूर्ण होण्याचा कालावधी जवळ आला आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या खूप काही कष्टाने येऊन इथपर्यंत दिवस काढले आहेत. आता ते सर्व काही कष्ट सहन करण्याचा कालावधी संपला आहे. तुझे काही श्रम मागील काळात केले आहेस त्याची चीज आता होणार आहे. बाळा, तू केलेले कर्म देवानी पाहिले आहेत आणि तुला आता मोठ्या यशाकडे घेऊन जाण्यासाठी मी स्वतः आलो आहे. मी तुझा हात धरून तुला त्या मोठ्या यशाकडे घेऊन जाणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. माझा चमत्कार आणि आशीर्वाद आता तू प्राप्त करणार आहेस, कारण तुम्ही केलेले कष्ट देवाने पाहिले आहेत. तुम्ही आतापर्यंत जे काही सहन केले आहे, कोणी तुमचा विरोध देखील केला आहे तो देखील पचवून तुम्ही थांबला नाहीत. तुम्ही त्या सर्व गोष्टींवर मात करून उभे आहात. जरी तुम्ही खूप काही संघर्ष पाहत आहात तरी देवाकडे पडद्याआड तुमच्यासाठी ते कार्य सुरू आहे, जे आज तुम्हाला दिसत जरी नसले तरी ते देवाकडून होत आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही मागितलेले सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्याकडे मोठा चमत्कार पाठवला जाणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्याकडे जो कोणी या क्षणाला त्या प्रेमाची आशा ठेवत आहे, त्या नात्याची आशा ठेवत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की आज जे तुझ्यापासून दुरावलेले नाते आहे ते पुढील काही काळात तुझ्यापर्यंत परत येईल आणि ते आनंदाने परत येणार आहे, यावर विश्वास ठेव. स्वामी माऊली सांगू इच्छितात, मुलांची चिंता करू नकोस. योग्य वेळेवर माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने घेऊन तुमच्या कुटुंबात तो आनंद आणि उत्साह येणार आहे.
तुम्ही मुलांसाठी जे काही प्रार्थना करत आहात ती मी ऐकत आहे आणि मी ती स्वीकार करतो. तुमच्या मुलांना ते योग्य मार्ग दाखवले जातील, त्यांना त्या संधी दिल्या जातील. त्यामुळे तुमचे जीवन आणि त्यांचे जीवन देखील उच्च स्तरावर जाण्यासाठी बनवण्यात जात आहे. त्यांना त्या मार्गावर चालण्यासाठी स्वामी त्यांना मार्ग मोकळा करत आहेत. ज्या काही अडचणी आहेत त्या काही काळात दूर होऊन त्यांच्यासाठी प्रशस्त असा मार्ग तयार होईल. ज्यांना शुभकार्याची, आनंदाची काही बातमी प्राप्त होणार आहे, अशा बाळांना स्वामी आशीर्वाद देऊ इच्छितात. त्यांच्याकडे लवकर त्यांच्या मुलांकडून त्यांना एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. काही वेळ धीर धरा, थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, जर धीर आणि संयम ठेवलास तर तुझ्याकडे ती आनंदाची बातमी पूर्ण कुटुंबाला प्राप्त होईल. त्यामुळे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. तुम्ही ज्या आशा करत आहात त्या पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, कुठेही चूक होणार नाही. सर्व काही निश्चित आहे. देवाने ते सर्व काही नियोजन केलेले आहे. तू एका नियोजनाचा भाग आहेस, तेव्हा निश्चिंत राहा. कारण देव जेव्हा काही नियोजन करतात ते तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सर्वोत्तम ठरते. तेव्हा निश्चिंत राहून पुढे चालत राहा. तुम्ही जो काही मार्ग निवडाल तो तुम्हाला देवानेच दिलेला असेल, कारण देव तुमच्या बुद्धीत विराजमान होऊन तुमच्याकडून ते कार्य करून घेतील जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी आवश्यक आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि देवाचे स्रोत शक्ती तुमच्यासाठी अखंडपणे वाहत आहे. त्यासाठी तुम्ही देवाचे नामस्मरण करा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. या अनंत ब्रह्मांडातही सकारात्मक ऊर्जा निरंतर तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनातील उच्च स्तर वाढवण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देत आहेत. ती ऊर्जा सकारात्मक आहे, ती तुमच्यासाठी उत्तम पर्याय निवडून देणार आहे. तेव्हा देवाचे पर्याय जे तुमच्यासाठी निवडलेले आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. देवाची शक्ती अफाट आहे, देवाचे कार्य अनंत आहे. तुझ्यासाठीही देव अविरत कार्य करत आहे. जरी आज तुम्हाला काही प्रमाणात ते दिसत नसले तरीही विश्वास ठेवा, तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमच्या दिशेने सकारात्मक ऊर्जा येत आहे. सकारात्मक कार्य तुमच्यासाठी होत आहे. चांगले निर्णय घेतले जात आहेत. तुमचे नाव अशा खोलीत घेतले जात आहे जिथे तुमच्यासाठी खूप काही आनंद आणि प्रगतीची दिशा ठरवली जात आहे. आज तुमची ही समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय सांगू इच्छितो, जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. आणि जर तुझा माझ्यावर थोडाही विश्वास असेल तर आज चुकूनही माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यातील परीक्षा संपवण्याची वेळ आली आहे. देव तुम्हाला वेदना, कलह आणि उपचार, सांत्वन आणि विपुलतेच्या क्षेत्रात हलवण्याच्या प्रक्रियेत आहे. या आठवड्यात तुमच्या जीवनात आशीर्वादांची दारे उघडू द्या आणि परमेश्वर तुमच्या प्रार्थना ऐकू शकेल आणि तुमच्या संघर्षात तुम्हाला मार्गदर्शन करेल. या आठवड्यात देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करेल. तुमच्यासोबत देव असेल आणि त्याचे चमत्कार खरे असतील तेव्हा काहीही कसे शक्य आहे याचे तुम्ही उदाहरण व्हाल. देव आज तुम्हाला म्हणत आहेत, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. येत्या 11 दिवसात माझ्या आशीर्वादाने तुमच्या संपूर्ण आयुष्यात मोठा बदल होणार आहे. वर्षानुवर्षे ज्या सुखाची तुम्ही वाट पाहत आहात ते सर्व सुख तुमच्या घरी येणार आहे. तुम्ही तुम्हाला पाहिजे ते मागू शकता आणि ते तुमच्यासाठी केले जाईल. जेव्हा तुम्हाला आव्हानांचा सामना करावा लागतो तेव्हा हे जाणून घ्या की तुमचा देव परमेश्वर नेहमी तुमच्या सोबत आहे आणि तो तुम्हाला विजय मिळवून देण्यासाठी तुमच्या शत्रूविरुद्ध लढतो. तुमच्या आयुष्यातील सर्वात आश्चर्यकारक दिवस आहे. परमेश्वर म्हणतो, येणाऱ्या अद्भुत महिन्यासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमची कहाणी आनंद, उपचार आणि यशामध्ये बदलतो. मी तुमच्यासाठी एक दार उघडले आहे जे कोणीही बंद करू शकत नाही आणि तुमच्या जीवनासाठी तयार केलेल्या दैवी योजनेला कोणीही थांबवू शकत नाही. या ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जा तुझ्यासाठी जागृत होऊन कार्य करत आहे. विसरू नको, माझे देवदूत ते तुझ्याकडे आणत आहेत. तू त्या मार्गावर चालत राहा. त्या मार्गात तुला ते आनंद सापडतील. त्यांचा शोध तू खूप काही काळापासून घेत आहे. बाळा, तुमची मुले बाळे आनंदित राहतील आणि ती सुद्धा तुमचे कर्म पाहून योग्य त्या मार्गावर चालायला लागतील. तुम्ही निश्चिंत राहावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात.
ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या योजनेवर संपूर्ण विश्वास आहे, त्यांनी जी काही सेवा करत आहेत ती अविरतपणे सुरू ठेवावी. देव जिथे तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद, चमत्कार पाठवत आहेत ते स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. तुमच्या मुलांकडून तुम्हाला पुढील काही काळात एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. त्यासाठी सज्ज राहा, कारण इथून पुढे तुमचे जीवन एका नवीन वळणावर जाऊन पुढील स्तरावर जाणार आहे. मी तुला अनेकदा समजावले आहे की तू माझ्यासाठी खास आहेस. तुला ही शंकाही आहे का? जर मी तुम्हाला काही खास सांगत असेल तर त्यामागे काहीतरी कारण असावे, नाही तर मला तुम्हाला काही खास सांगून काय फायदा? माझ्या मुलांनो, मी निर्माण केलेल्या जगातील सर्व प्राणी स्वतःमध्ये खास आहेत. मग तुम्ही एकाची तुलना दुसऱ्याबरोबर का करता? मी हे संपूर्ण जग प्राण्यांसाठी आणि माणसांसाठी निर्माण केले आहे, म्हणून त्यात राहणारे सर्व मानव आणि प्राणी माझ्यासाठी अत्यंत खास आहेत. माझ्या प्रिय मुलांनो, काळाचे चक्र खूप शक्तिशाली आहे. ते सर्व जखमा बरे करते. निरुपयोगी गोष्टींवर आपला वेळ वाया घालवू नका. आयुष्यात गमावलेल्या गोष्टींवर शोक करून काही उपयोग नाही. त्याऐवजी भविष्यासाठी कामाला लागा. तुमचा या मौल्यवान वेळ तुमच्या प्रगतीसाठी वापरा. मुलांनो, तुम्हीही या चक्रात नव्या दशकात प्रवेश केला आहे. तुम्हाला जलद प्रगतीकडे आणि तुमच्या आयुष्यात घेऊन जाईल. अजूनही अपूर्ण राहिलेली सर्व कामे देव पूर्ण करेल. त्यामुळे तुम्हाला अधिक बळ मिळेल, कारण या अडचणी तुम्हाला अधिक मजबूत बनवतील आणि तुम्ही जीवनात जे काही काम हाती घेतले आहे त्यात तुम्ही नक्कीच यश मिळवाल. माझ्या मुला, माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुला यश मिळो आणि तुझ्या आयुष्यातून सर्व वाईट गोष्टी कायमच्या दूर होत, हाच माझा तुला आशीर्वाद आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.